त्यांनी जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. यापूर्वी अनेक वेळा आमच्याही बैठका झालेल्या आहेत आणि शेवटी एकत्र लढायचं असल्यामुळे तिथं आमचं जमेल तिथं युतीनं, न जमेल तिथं स्वबळावर आणि एकमेकावर टीका न करता झेंडा युतीचा फडकवायचा ठरलेला आहे.
आजच्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये पदवीधर निवडणुकांच्या संदर्भात देखील दादांनी भाष्य केलं आहे. परंपरागत ही जागा आमची आहे. देखील याआधी
आणि आता ही जागा गेल्या चारही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वरचढ झालेला आहे. गेल्या वेळा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकलेली होती, अरुण अण्णा लाड. त्याच्यानंतर अरुण अण्णा लाड आणि सारंग पाटील यांच्या बंडखोरीमुळे ही जागा गेलेली होती आमच्याच पक्षात. त्यानंतर जनता दलाचे शरद पाटील हे एकदा निवडून आले होते आमच्या पक्ष म्हणजे सगळ्यांच्या साथीने. त्यामुळं हा राष्ट्रवादीची जागा असल्यामुळं ही आमची जागा आहे असं आमचं म्हणणं आहे. शेवटी तिन्ही पक्षाची नेते मंडळी बसून हे कुणाला द्यायचे ठरवतील, पण आमचा अश्वमेधचा घोडा हा जिंकणारच आहे.
खरं तर अरुण लाड यांचे चिरंजीव स्वराज लाड यांचा मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश होतो आणि त्यांनी क्लेम केलेला आहे, उमेदवारीवर देखील क्लेम केलेला आहे.
नाही, ठीक आहे ना, आता त्यांनी कुठल्या भागात प्रवेश करावा हा त्यांचा भाग आहे. परंतु गेल्या वेळा कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतामुळे ते निवडून आले होते आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पदवीधरांची संख्या मोठी आहे. ते आम्ही तिन्ही युतीच्या नेते मंडळींना पटवून देण्यामध्ये यशस्वी होणारच आणि भैया माने हे आमचे उमेदवार ठरणारच असा आज आमचा संकल्प आहे.
एक वर्ष आधीच कुठेतरी महायुतीमध्ये या उमेदवारीवर रांगडे निर्माण झाले म्हणायचं.
नाही, ठीक आहे, चांगलं हे बघा, चांगलं असं म्हणता येत. मागणी करणं हे काय चांगलं आहे? मागणी करणं, योग्य क्लेम करणं, आपली बाजू मेरिटनं समजावून सांगणं, त्याला चांगलं कसं म्हणतात?
विजय अश्वमेध विजय होणार.
अश्वमेघ म्हणजे अश्वमेघ, त्याला काय
तर काल पालकमंत्र्यांनी आणि शहराच्या आमदारांनी महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांची 3 तास जवळपास बैठक घेतली. आणि अक्षरशः जामदारी त्यांनी अक्षरशः खंत देखील व्यक्त केली आणि अधिकारी ऐकत नाही एक सूर त्या केलेला आहे.
कुठेतरी संदेश गेला सगळ्या.
एकूणच
नाही. मी काय त्या काल बैठकीला नव्हतो, मी काय त्याची माहिती घेतलेली नाही. म्हणजे आपण शासनात आहोत, तर अधिकारी चांगलं वागत नाही त्याची बदली केली पाहिजे आपल्याला.
पण वारंवार तुम्ही अधिकाऱ्यांवर तुम्ही देखील नाराजी व्यक्त केली आहे. जाहीर कार्यक्रमांमध्ये
नाही, नाराजी जरी व्यक्त केली तरी शेवटी शासन आणि प्रशासन यांनी हातात हात घालून विकासाची कामं करायची असतात. मला वाटतं या पद्धतीनंच काम होण्याची आवश्यकता आहे. मी माहिती घेऊ.
तुला प्रशासक राज आहे महापालिकेवर आणि ज्या पद्धतीने रस्त्याचा असेल, पाण्याचा प्रश्न आहे, अधिकारी काम करतायत असं चित्र दिसतंय का तुम्हाला?
फुलेवाडी दुर्घटना.
नाही, त्यामध्ये तथ्यांश आहेत, त्याशिवाय आमचे युतीचे लोक बोलणार नाही, पण ते दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. जर अधिकारी जर काम चांगलं करत नसतील तर त्यांना बदलण्याची आवश्यकता आहे.
साहेब, पाहिलं तर काल जी बैठका झाल्या, त्या बैठकांमध्ये नेते त्यांना झाडत होते. आता दुसरीकडे हेच नेते मोबाईलवरती गेम खेळत बसले, लग्न जुळत बसले.
अधिकारी अधिकारी अधिकारी.
अधिकारी. गांभीर्याने घेत नाही ते नेत्यांना.
मी ते सांगितलं, अशा अधिकाऱ्यांना तात्काळ कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे.